आज असे किती लोक आहे जे आजच्या या प्रोग्राम मध्ये, या माहोलमध्ये फर्स्ट टाइम आलेत, पहिल्यांदा आलेत? ओके सर, आपल्या सगळ्यांसाठी एक जबरदस्त गुड न्यूज मी घेऊन आलोय. जेही लोक आतापर्यंत बसले या सगळ्यांसाठी एक धमाकेदार न्यूज मी घेऊन आलोय. ऐकायला आवडेल? ऐकायला आवडेल? आता मी शेवटचाच, कारण की जे पहिल्यांदा आले ना, मनामध्ये एकच चालू आहे, केव्हाच चालू आहे, एक येतोय एक जातोय, कोणीतरी येतोय कोणीतरी जातोय, हे संपणार केव्हा? बरं, ज्यांनी बसून ठेवलेलं आहे, ज्यांनी आणलेलं तो उठू पण देत नाहीये. My dear friends, माझी ओळख करून देईल, नाव तेजस किशोर आहिरे. आज सगळ्या पहिले त्या व्यक्तीला, वो पर्सनॅलिटी को मैं धन्यवाद देना चाहूंगा, ज्या व्यक्तीने निर्णय घेतला या सिस्टमचा आणि घेतलेल्या निर्णयावरती, घेतलेल्या डिसिजन वरती ऍक्शन घेतलं, कार्य केलं आणि त्या एका डिसिजनमुळे फक्त त्यांचीच नव्हे तर आमच्या पूर्ण फॅमिलीची, पूर्ण जनरेशनची ही लाईफ ट्रान्सफॉर्म झाली. असे माझे वडील आपले युटीसी लीडर मिस्टर किशोरजी आहिरे सरांना आणि त्यासोबतच आजच्या या प्रोग्रामला, या माहोलला जी शोभा आली, जो रौनक आई, जिनके आने से, जिनके बातों से लोगों के दिल में एक चाहत जागी कुछ कर दिखाने की, माझ्या एका फोनवरती, एका रिक्वेस्ट वरती त्यांनी आपल्या टीमसाठी हा टाइम दिला, खास जळगाववरतून जालन्यासाठी आले, ज्यांच्या माध्यमातून आजचा हा एवढा सुपर माहोल सजला, असे आजचे आपले V I P leader, I T C plus Mercedes Benz car owner Mister Bhushanji Deshmukh sir साठी जोरदार क्लॅपिंग व्हायला पाहिजे my dear friend. त्यासोबतच all R T C leaders, all S T C leaders ज्यांनी या प्रोग्रामचं जोरदार प्रमोशन केलं, माहोल बनवला, लोकांना समजवलं की का गरज आहे या माहोलची, या प्रोग्रामची आपल्याला, असं एक जोरदार ऑर्गनायझेशन केलं. अशा ऑल एस टी सी आणि आर टी सी लीडर्ससाठी एकदा जोरदार टाळ्या पाहिजे my dear friend. Super. सोबतच आदित्य सर ज्यांनी जबरदस्त प्लॅन घेतला आणि कुलते सर ज्यांनी एक तुफान होस्टिंग केली. सुपर. या प्रोग्रामची आपण स्टार्ट तर केली आहे, तुम्ही लोक सोबत आहेत? हॅलो, मागचे नेटवर्क मध्ये आहेत ना? की तुम्ही बी एस एन एल झाले? बी एस एन एल म्हणजे काय?
रेंज नाही राहत. तुम्ही आहे ना रेंजमध्ये? काही काही रेंजमध्ये आहेत, पण आतून जे बसलेत ते नोकिया बसलेत. नोकिया म्हणजे काय? एका काळाचा एक मोठा ब्रँड. कारण की आज इथं भरपूर लोक बसलेले, कोणी शेती करतोय, कोणी नोकरी करतोय. आपण आपल्या जीवनामध्ये काही ना काही धंदा करतोय, काहीतरी उत्पन्न कमवतोय. आणि आज आपण जेव्हा इथं बसलोय, मनातून एकच वाटतंय, मी कशाला करू, मुझे क्यों करने की जरूरत है, मी का स्वतःला बदलू, मी का या बिझनेसला करू. माय डिअर फ्रेंड्स, नोकियाला पण हेच वाटायचं. नोकिया सर आज तुमच्या टाइमला जेव्हा तुमचं एक एज, मी म्हणतो एक थर्टीच्या अराउंड असेल, ट्वेंटी फायच्या अराउंड असेल, एक पंधरा वीस पंचवीस वर्षापूर्वी नोकिया हा टेलिकॉम इंडस्ट्री मधला, मोबाईल मधला सगळ्यात मोठा ब्रँड होता की नाही? हॅलो, नोकिया असणं शान होती, नोकिया यार त्याच्याकडे. आणि आज जे इथं काही यंगस्टर्स बसलेत, आपल्या घरी जे आपले मुलं आहेत, जर आपण घरी गेलो आणि त्यांना बोललो तुझ्यासाठी जबरदस्त गुड न्यूज आहे, तुला मी एक सरप्राईज गिफ्ट देतोय, एक मोबाईल देतोय, तो म्हणेल हा मोबाईल, वाह, आईंनी मोबाईल आणला माझ्यासाठी, वडिलांनी मोबाईल दिला आणि मोबाईल दिला नोकिया. खूप आवडेल का त्याला? बरं, इथं बसलेल्यापैकी आपण तरी वापरतो का नोकिया? सांगायचा अर्थ एकच आहे my dear friends, एका काळाचा ब्रांड, एक समय का जो एक ब्रांड था जिसको रखना लोग शान मानते थे, जिसको लोग इस्तेमाल करना अपना एक मान मानते थे, एका काळाचा नोकिया ब्रांड. पण योग्य वेळी, योग्य समय पे, सही समय पे वो मोबाइल ने, वो ब्रांड ने खुद को अपडेट नहीं किया, खुद को चेंज नहीं किया. सोसाइटी चेंज हुआ, टेक्नोलॉजी चेंज हुआ, नोकिया चेंज नहीं हुआ. एक समय का एक बड़ा ब्रांड आज अपने बीच में कोई इस्तेमाल भी नहीं करता है. आज जर एक मोबाईल, एक निर्जीव वस्त, एक निर्जीव गोष्ट जर तिला अपडेट नाही केलं, जर ती आज मार्केटमधून निघून गेली, इतक्या वर्षाचा ब्रँड असल्यानंतर आपण तर जिवंत आहे. हेलो, अगर हमने खुद को अपडेट नहीं किया, खुद को चेंज नहीं किया, तो मार्केट अपने को एक ही बोलेगा, नोकिया. क्यों? तूने कुछ नहीं किया इसलिए तू नोकिया. कारण की आपली कुठे ना कुठे एक मेंटॅलिटी बनली आहे, आपलं एक माइंडसेट बनलेला आहे, मी दहा हजार कमवतोय, वीस हजार कमवतोय, तीस हजार कमवतोय, भरपूर आहे, इतना बहुत है.
My dear friends, आज मी ऑल ओव्हर इंडिया ट्रॅव्हल करतो, पण जेव्हा मी महाराष्ट्रामध्ये येतो ना, आपण एक आपल्या लोकांकडे बघतो, एक मराठी माणसाकडे बघतो, एक गोष्ट मला फरक दिसतोय, एक फरक जाणवतो. सांगू? आज आपण प्रत्येक व्यक्ती शिकतो आणि शिकल्यानंतर आपला एकच फोकस असतो की चांगली नोकरी आपल्याला करायची. प्रत्येक वडील मुलाला एकच सांगता, बेटा तू चांगला शिक आणि चांगली नोकरी कर. My dear friends, आज मार्केटमध्ये नोकरी आहेत का? हॅलो, आज भरपूर लोक क्वालिफिकेशन घेता, कोणी चांगले चांगले इंजिनियर्स बनता, इंजिनियरची डिग्रीज घेता. मला सांगा, आज त्या डिग्रीला काय व्हॅल्यू आहे का? इंजिनियर, आता मी येत होतो, येता येता मी इंजिनियर वडापाव पाहिला. तुमच्या जालन्यामध्ये वडापावचं दुकान आहे, त्याचं नाव आहे इंजिनियर वडापाव, एम बी ए चायवाला. म्हणजे हे जे आपण एज्युकेशन घेतोय मार्केटमध्ये, मार्केटमध्ये आज ऑपॉर्च्युनिटी, संधी नसल्यामुळे त्या डिग्रींची काय हालत आहे आपल्याला माहिती आहे. मी म्हणत नाही शिक्षण घेऊ नका, मैं एज्युकेशन के खिलाफ नहीं हूं, फक्त मी हे सांगायचं ट्राय करतोय, आज आपले एकच थिंकिंग आहे की वडिलांनी नोकरी केली, मुलांनी पण नोकरी केली पाहिजे. पण आज जे आपण बघतो, आज Marwari families, Sindhi families, my dear friends, हे लोक नोकरी करता का? त्यांच्यात ऐंशी टक्के लोक हे बिझनेस करता, ऐंशी टक्के लोक बिझनेस करता. फरक समजवतो. आज आपण आहे, आजोबांनी नोकरी केली, सुरुवात केली दहा हजारापासून, रिटायरमेंट पर्यंत पोहोचले ऐंशी हजाराला. वडिलांनी नोकरी केली, वीस हजारापासून सुरुवात झाली, रिटायरमेंट झाली नव्वद हजाराला. आणि त्याच्यात मुलगा येतो, तो पण नोकरीला लागतो, तो सुरुवात करतो वीस हजार पंचवीस हजारापासून आणि त्याची रिटायरमेंट होते लाख रुपयावरती. म्हणजे काय, आपण प्रत्येक पिढी हे शून्यातून काम करतो. पण जर हेच आपण आपलं माइंडसेट चेंज केलं, आपला विचार चेंज केला आणि एक नोकरीमधून निघून आपण जर एक बिझनेसकडे विचार केला, आजोबांनी जे आपण मारवाडींमध्ये बघतो, गुजराती फॅमिलीज मध्ये बघतो, मारवाडींमध्ये आजोबांनी बिझनेस चालू केला, तो बिझनेस पोचला लाख रुपयापर्यंत. वडिलांनी चालू केला लाख रुपयापासून, पोचवला तीन लाखापर्यंत. मुलांनी बिझनेस चालू केला तीन लाखापासून, पोचवला सात लाखापर्यंत. हॅलो, म्हणजे काय, पिढी जात ग्रोथ होते. आपण जर आपली थिंकिंग चेंज केली, आपला विचार चेंज केला तर हंड्रेड अँड वन पर्सेंट जे कुठे ना कुठे आज आपण भोगतोय हे आपल्या पुढच्या पिढीला बघायला लागणार नाही. My dear friends, आज जेव्हा या सिस्टम मध्ये बघतो, नॉमिनी फॅसिलिटी आदित्य सरांनी एक्सप्लेन केली, वारसदार सिस्टीम भरपूर लोकांनी जेव्हा पाहिलं, ऐकलं, आपल्याला विशेष नाही वाटलं काही. का बरं? आपल्याला वरच्यांनी सांगितले का तुला मी कधी वरती नाही नेणार? हॅलो, भगवान ने बताया है क्या ऐसा किसी को कुछ कि तू कधी मरणार नाही? नेचरचा रूल है, जिसका भी जन्म हुआ है कभी ना कभी मृत्यु ये होनी है. My dear friends, मार्केटमध्ये, सोसायटीमध्ये, समाजामध्ये जेव्हा ही घटना घडते, जे आपण बघतो, एक नोकरीवाला व्यक्ती आहे, छोटा मोठा व्यवसायवाला व्यक्ती आहे, जेव्हा त्यांची डेथ होते, तिची फॅमिली असते, घरात पैसा येत होता, नोकरी होती, चांगला लाख रुपये येत होता, ती व्यक्ती गेली, घरातली स्थिती, घरातली हालत काय होते बरं? ती फॅमिली फायनान्शियली पैशांनी वीक पडते. हॅलो, पण my dear friends, कोणी व्यक्ती या सिस्टमला, बिझनेसला करता, एक टीम उभी केली, भगवान ना करे अगर किसी लीडर के साथ ऐसी घटना होती है तो कंपनी उसका आयडी, उनका इन्कम, त्यांची रँक, त्यांचं इन्कम तसं तसं वारसदाराच्या नावावरती ट्रान्सफर करते my dear friends. आणि जे दुसरं फीचर आहे नॉमिनेशनचं, आज आपल्या मुलांना मार्केटमध्ये संधी नाहीये, इंजिनियर होणेवाले मार्केटमध्ये संधी नाहीये म्हणून काहीतरी वेगळं करायला लागतंय, त्याच्यात त्यांची काही चूक नाहीये. आज जर आपण हा सिस्टम, हा बिझनेस करतोय, या बिझनेसच्या नॉमिनेशन फॅसिलिटीने हा आपण असाचा असा बिझनेस आपल्या फॅमिलीला मुलांच्या नावावरती देऊ शकतोय. उदाहरणार्थ, जैसे कहा जाता है मार्केट में, कोई टीचर का बेटा टीचर नहीं बनता. हॅलो, ते बनवू शकता, पण त्यांना तेच पेमेंट राहतं का जे त्यांच्या वडिलांना होतं? काही लोक बनता. जैसे कहा जाता है टीचर का बेटा टीचर नहीं बनता, इंजीनियर का बेटा इंजीनियर नहीं बनता, डॉक्टर का बेटा डॉक्टर नहीं बनता, बट ये सिस्टम की इंडस्ट्री की ताकत है, एक नेटवर्कर का बेटा नेटवर्कर बन सकता है my dear friends. आज ज्या वेळेस या सिस्टमला, या बिझनेसला माझ्या वडिलांनी चालू केलं, बहुत कुछ नहीं था. तुम्ही म्हणणार यार जेवढे लोक या स्टेजवरती आले, हे लोक यांचा भूतकाळ का सांगताय, यांच्या घर, गाड्या, बंगला, पैसा का सांगताय? भूषण देशमुख सर आले, यांनी का बरं सांगितलं माझ्याकडे मर्सिडीज आहे? यांनी का बरं सांगितलं की माझं पत्र्याचं दुकान होतं? My dear friends, आज हम लोग एक ही बताना चाह रहे हैं, एकच गोष्ट सांगायची आहे, होऊ शकतं या हॉलमध्ये बसलेल्या काही लोकांमध्ये जो आमच्या फॅमिलीचा, आमच्या लीडर्सचा भूतकाळ होता, होऊ शकतो काही लोकांचा आज वर्तमान असेल. हॅलो, जो आमच्या फॅमिलीचा एक भूतकाळ होता, होऊ शकतो काही लोकांचा आजचा वर्तमान आहे. आम्हाला एकच सांगायचं, जर डिसिजन आपण घेतला आणि तीन ते पाच वर्ष फोकसनी काम केलं, मेहनत केली, तर हंड्रेड अँड वन पर्सेंट आजचा जो आमचा वर्तमान आहे हा आपला भविष्य बनू शकतो my dear friends.
आज भरपूर लोक म्हणता, सर कैसे होगा, कब तक होगा, कसं चालणार कंपनीचं वर्क? काही लोकांना विश्वास पटत नाही. इथं भरपूर वडील बसलेत, भरपूर आई बसल्यात, बरोबर? आपल्या बी घरात एक तेजस आहे ना. हॅलो, हो सकता है उमर पाच साल है, दस साल है, पंधरा साल है. जेव्हा माझ्या वडिलांनी या बिझनेसला चालू केलं तर माझं वय होतं सहा वर्षाचं. My dear friends, अपने भी घर में एक तेजस है. आने वाले समय में उसको भी मार्केट में अपॉर्चुनिटी नहीं है, संधी नहीं है. आणि मला सांगा, जे आई बसलेले आहेत या जे वडील बसलेले आहेत, स्वतःच्या मनावरती हात ठेवून एक प्रश्न विचारून बघा, का कधी कोणी आई या कोणी वडील मुलाचं वाईट करू शकतं का? हॅलो, आपण मार्केटमध्ये काही करणार, पण कधी कोणी वडील मुलाचं वाईट करू शकता? मग my dear friends, आज जर माझ्या वडिलांनी मला या सिस्टम मध्ये आणलं, या बिझनेस मध्ये आणलं, याच्यात फ्युचर दाखवलं, फ्युचर सांगितलं, करिअर बनवलं, या बिझनेस मध्ये काही तर गॅरंटी असेल का नाही? हॅलो, काही तर पॉइंट असेल का नाही? क्योंकि जो सोच रे असं काही होत नाही. आपल्या इथं बसले डोक्यात एकच चाललंय, सर असं काही होत नाही, असे का पैसे येतात का? आम्ही तर इतक्या वर्षांपासून करतोय, एवढ्या वर्षांपासून मेहनत करतोय. My dear friends, मेहनत हर कोई करता है. एक हमाल पण मेहनत करतो, एक जॉबला जाणारी व्यक्ती पण मेहनत करते, एक शेतकरी पण मेहनत करतो, एक बिझनेसमॅन पण मेहनत करतो आणि अंबानी सुद्धा मेहनत करता. मला सांगा, यांच्यामध्ये सगळ्यात जास्त पैसा कोणाकडे आहे? अंबानीकडे. मग जर हमाल पण मेहनतच करतो ना अंबानी पण मेहनतच करतो, मग का बरं हमालाकडे पैसा नाही, अंबानीकडे पैसा आहे? मार्केटमध्ये पैसा मेहनतचा नाही भेटत, तुम्ही मेहनत कुठे करताय त्याचा मार्केट पैसा देतो. My dear friends, आप कहां पे मेहनत कर रहे हो? या सिस्टमला, या बिझनेस मध्ये येण्याच्या पहिले माझे वडील टीचर होते, गव्हर्नमेंटला शिक्षक होते, नोकरी चालू होती. असं नव्हतं की काहीच नाहीये, खायचे वांदे, नोकरी चालू होती, जॉब चालू होता. या बिझनेसची ऑपॉर्च्युनिटी आली, डिसिजन घेतला की यार नोकरी करत असताना करून बघू. आज आपण जे पण काही करतो ते करत करत आपल्याला माय लाईफस्टाईल करायची. वडिलांनी निर्णय घेतला, करून बघू, डिसिजन घेतला. सुरुवातीला दोन वर्ष या बिझनेसला पार्ट टाइम केलं नोकरी करता करता. आणि जेव्हा विश्वास आला की नाही या सिस्टम मधून बिझनेस मधून काहीतरी होऊ शकतंय, गव्हर्नमेंट जॉबला सोडून दिलं आणि फुल टाइम बिझनेसला करायला चालू केलं. दोन हजार सात मध्ये इथं काही यंगस्टर्स बसलेत, भैया गव्हर्नमेंट नोकरी लागली कोणती असो ती सोडणार का? हॅलो, इथं जर कोणी गव्हर्नमेंट जॉबला असं कोणताही जॉब राहू शकतो, सोडणार का आपण? कशाला टायमावर पैसा येतो, पेन्शन भेटतं, कशाला सोडू?
माझ्या वडिलांनी निर्णय घेतला सोडू. आणि मला सांगा, जेव्हा आपण जगा वेगळं काहीतरी करतो, काहीतरी दुसरा निर्णय घेतो, जे अवतीभोवतीचे जवळचे असतं ना, हे ओढणारे असतात. हॅलो, हे खिचणारे असतात. ते म्हणे, येडा मास्तर, असं काही करू नको, असं काही होणार नाही, चांगली नोकरी आहे ती तरी सोडू नको. माझ्या वडिलांनी निर्णय घेतला, नाही मला बिझनेस करायचा आहे. बिझनेस ग्रोथ होत गेला, लाईफमध्ये चेंज झालं. अठरा वर्ष आज आमच्या फॅमिलीला या इंडस्ट्रीमध्ये झालेत, या मॅनेजमेंट सोबत झालेत. My dear friend, सांगायला प्राऊड फील करतो, जेव्हा या बिझनेसला माझ्या वडिलांनी चालू केलं होतं, सटाण्यामध्ये एका भाड्याच्या घरामध्ये, एक रेंटल होम मध्ये राहायचो. किती लोक इथं भाड्याच्या घरात राहतात, रेंटच्या घरामध्ये? काही नाही हातवरती केलं, जाऊ दे भाऊ, बाजूचा पाहतोय. माझ्या वडिलांनी ज्या बिझनेस चालू केला, रेंटच्या घरामधून चालू केला. सांगायला आज प्राऊड फील करतोय, या सिस्टमची, या बिझनेसची ताकद आहे. आज नाशिकमध्ये ज्या घरामध्ये राहतोय, फक्त नाशिक नव्हे तर तो पूर्ण नाशिक जिल्ह्यातलं ड्रीम होम त्याला म्हटलं जातं, लक्झरियस होम म्हटलं जातं.